की महाराष्ट्राच्या खजिन्याची चावी ही अजितदादांच्या हाती देण्यात आली आहे आणि अजितदादांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीस सही केल्यानंतरच मी खजिना उघडणार आहे. त्यामुळे शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल आणि मी आहे, आम्ही तिघही आहोत. ही लिस्ट मी आजच मंजूर करतो, काय काळजी करू नका. हे जे जे कामं तुम्ही सुचवलेले आहेत ते सगळे कामं या ठिकाणी मंजूर करण्यात येतील आणि मला विश्वास आहे, बार्शीकरांनी जसं राजाभाऊवर प्रेम केलं तसाच आशीर्वाद बार्शीकर अर्चना ताईंना देखील देतील. आता डबल ताकद आहे. राजाभाऊंच्या सोबत आमच्या तानाजीरावांची ताकद देखील आहे, कारण तानाजीराव बार्शीमध्ये शिकलेले आहेत आणि ज्याच्या पाठीशी बार्शी त्याची सगळीकडे सरशी.